विशेष म्हणजे दोन्ही खासदारांना दादांनीच निवडून आणलेलं आहे. काहींना तर आता दहा महिने तळ ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं. बारामती लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जो निवडून येणार तो महायुतीचा असणार. दादांवरती बोलल्याशिवाय त्यांच्या कोणत्या बातम्यांना प्रसिद्धी मिळत नाहीये. दुसरी गोष्ट, जे खासदार दादांबद्दल बोलतात त्यांना दादांनी दो विशेष म्हणजे दोन्ही खासदारांना दादांनीच निवडून आणलेलं आहे आणि दादांच्यामुळे ते सगळे निवडून आले. त्यांच्या जर सभा पाहिला, अफाट आणि विराट मोर्चाचे जर फोटो पाहिले तर रिकाम्या खुर्च्यांशिवाय तिथं काहीही नव्हतं. त्याच्यामुळे मी मगाशी सांगितलं, परत सांगते की भावनिक राजकारण आता संपलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला विकासाचं राजकारण हवंय. त्याच्यामुळे जे खासदार दादांवरती बोलतात त्यांनी आत्मपरीक्षण करावं. काहींना तर आता दहा महिने तळ ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं. याचाच अर्थ असा, दादा होते तोपर्यंत फक्त मतदानाच्या दिवशी, निकालाच्या दिवशी यावं लागत होतं. दादा सोबत नाही म्हणून आता दहा महिने तळ ठोकावा लागतोय. याच्यावरून आपण समजून घ्यावं की दादांमुळे निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे दादांवरती बोलल्याशिवाय यांची जाहिरात होणार नाही. तर त्यांनी हे अशा पद्धतीने बोलणं आता बंद करावं आणि लोकांमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपली काही मानसिकता
थोडक्यात गेली पंधरा वर्ष सुप्रियाताई फक्त दादांमुळेच निवडून आल्यात असंच त्याचा अर्थ होतो.
असा अर्थ नाही आहेच, अर्थ नाही होत.
ताई ताई.
पंधरा वर्ष त्यांच्यामुळेच निवडून आले.
बारामती लोकसभा मतदारसंघातून यंदा मग कोणाचा खासदार होणार? महायुतीचा होणार का राष्ट्रवादीचा होणार तुमच्या मते?
सगळ्यात पहिलं तुम्ही वाक्य चुकीचं वापरलं, महायुती का राष्ट्रवादी. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय दादांचा आहे, म्हणजेच आम्ही महायुतीत आहे आणि म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जो निवडून येणार तो महायुतीचा असणार.
म्हणजे तुमच्या पक्षाचा असणार म्हणजे?
मी सुप्रियाताई पडणार यावेळेस.
मी जनतेचा कौल सांगते, जनतेमधील मानसिकता सांगते. आम्ही पंधरा वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यांचा प्रचार आम्ही स्वतः केलेला आहे. त्याच्यामुळे आमचा जो उमेदवार असेल तो निवडून येण्यासाठी आम्ही शर्तीचे प्रयत्न करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.